आपलं भाग्य आणि वैभवाची कवाडं उघडण्यासाठी आपल्याकडे एक वस्तू असते, ते म्हणजे चाव्या. आपल्याकडे अनेक प्रकारच्या चाव्या असतात. घराची चावी असते, दरवाजाची चावी असते, तिजोरीची चावी असते, अनेक प्रकारच्या चाव्या आपल्याजवळ असतात, आपल्या घरात असतात. मग या चाव्या कुठे ठेवायच्या? तर या चाव्या सहज तुम्हाला सापडतील अशाच ठिकाणी ठेवायच्यात, पण कोणालाही दिसू नयेत अशा ठेवायच्या. जनरली पश्चिम किंवा वायव्य दिशेला या चाव्या ठेवल्या तरी चालतात, पण तिजोरीची चावी मात्र तुम्ही नैऋत्येला ठेवायची. चाव्या कुठे ठेवायच्या नाहीत, तर चावी देवघरात ठेवायची नाही. आपण जनरली काय विचार करतो की लवकर सापडेल म्हणून आपण देवाऱ्यावर चावी ठेवतो, पण तुम्हाला माहिती आहे का, चावी आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपल्या बरोबर घेऊन जातो. बाहेर गेल्यानंतर अनेक ठिकाणी त्या चावीला वेगवेगळ्या प्रकारचा स्पर्श होत असतो, वेगवेगळी एनर्जी त्या चावीमध्ये जात असते. आपण बऱ्याच ठिकाणी फिरतो, किंबहुना फिरायला गेल्यानंतर आपण शौचालयाला पण जातो, पण ही सगळी तिथली नेगेटिव्ह एनर्जी, जी नकारात्मक ऊर्जा ती चावी घेऊन येत असते. आणि ही चावी जर आपण देवघरात ठेवली तर देवघर आपल्या घरासाठी असं एक साधन आहे की जे आपल्या घरातलं चांगली ऊर्जा देणारं स्रोत आहे. मग ही ऊर्जा आल्यानंतर आपल्या घरातली चांगली ऊर्जा डिस्टर्ब होते आणि आपल्या वैभवाला उतरती कळा लागते. म्हणून देवघरात कधीही चावी ठेवायची नाही. मग चाव्या ठेवायच्या कुठे? तर चाव्या हॉलमध्ये सुद्धा नाही ठेवायच्या. अतिशय चांगलं स्टँड लाकडाचं, त्याला व्यवस्थित लावलेल्या चाव्या म्हणून आपण हॉलमध्ये ठेवतो, पण तसं नाही करायचं, कारण येणारा प्रत्येक व्यक्ती ते निदान स्टँड चांगलं आहे म्हणून तरी ते त्या चाव्यांकडे बघतं आणि त्यांची नजर त्या चाव्यांवर पडते आणि आपल्या चाव्यांना नजर लागते. म्हणजेच आपल्या वैभवाला, आपल्या धनाला, आपल्या संपत्तीला इनडायरेक्टली लोकांची नजर लागत असते. म्हणून चावी हॉलमध्ये ठेवायची नाही. तर चावी वायव्य दिशेला, ज्यांना जिथे न दिसेल, कोणाला न दिसेल अशा ठिकाणी ठेवायचे. कारण कुलूप हे राहू, केतू, शनी या ग्रहाला समर्पित आहे, तर चावी हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. म्हणून चावी जिथे ठेवता किंवा चावीला आपण देवाचं चित्र असलेलं, देवाची मूर्ती असलेली किचन सुद्धा लावायची नाही, कारण आपण चाव्या वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जातो. पण तुम्हाला जर ही आवड असेल मनापासून एखादा फोटो, एखादी मूर्ती असलेली किचन आपल्या चावीला असावी, तर ती तुम्ही किचन तुमच्या तिजोरीच्या चावीला लावा. कारण तिजोरीची चावी जास्तीत जास्त आपण कुठे बाहेर नेत नाही, ती व्यवस्थित आपण सांभाळून ठेवत असतो, त्यामुळे ती तुमची हौस तिथे पूर्ण करू शकता. मग चावीचं होल्डर कसं असावं किंवा चावी लावण्याचं होल्डर लाकडाचं असावं, तिथे आरसे नसावेत. तर अशा प्रकारे आपल्या धनाची, आपल्या संपत्तीची, आपल्या वैभवाची काळजी घेणारी, आपल्या घराची काळजी घेणारी, आपल्या गाडीची काळजी घेणारी चावी हा प्रकार लक्ष्मीचा कारक असल्यामुळे तिची व्यवस्थित काळजी घ्या आणि व्यवस्थित ठिकाणी तिला ठेवा.